सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या असीम कृपेने या ठिकाणी सर्वज्ञ सेवा वास्तविक मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. मंडळाच्या नियोजित कार्यक्रमामध्ये ह्या एक कार्यक्रमाची सुरुवात झाली, ती म्हणजे महिन्याच्या शेवटच्या शनिवारी सर्व या ठिकाणी आपण पदाधिकाऱ्यांनी जमा व्हायचं. जमा झाल्यानंतरून या ठिकाणी आपण सर्वांनी संध्याकाळी एक विषय घेऊन बोलण्याची, सराव करायची, प्रॅक्टिस करायची असं ठरल्याप्रमाणे हा नियोजित कार्यक्रम या ठिकाणी हा पार पडत आहे. त्या कार्यक्रमाचं हा दोन नंबरचं सत्र आज या ठिकाणी सुरू होत आहे होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूजनीय भाईदेव मुनी बाबाजी, मम गुरुवर्य आणि माझ्या जीवनाचे आदर्श आणि जे काही सर्व माझ्या जीवनामध्ये ज्ञान प्राप्त झाले त्या सर्व ज्ञानाला निमित्त असलेले बाबाजी, त्याचप्रमाणे सर्वज्ञ सेवा ज्येष्ठ वास्तविक मंडळाचे अध्यक्ष परमार्गसेवक माननीय श्री शांताराम दादाजी खांदवे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले. त्यानंतर गोळेगाव येथून आलेले आपले सरपंच दादा शरद दादा, मालेगावचे आमचे काका अनिल दादा, त्यानंतर जे सर्व त्यांच्यासोबत आले ते सर्व, त्यानंतर या आश्रमामध्ये नेहमी सेवा देणारे परमपूजनीय रमणमुनी दादाजी, परमपूजनीय बाबाजी, त्यानंतर नाशिकमधून उपस्थित झालेले सर्वज्ञ सेवा वास्तविक मंडळाचे उपाध्यक्ष परमार्गसेवक भगवान बारगजे सर, त्यानंतर मंडळाचे सचिव परमार्गसेवक कृष्णादादा मुदगुल, त्यानंतर परमार्गसेवक नितीनदादा गायकवाड, बाळासाहेब जगताप, सर्व उपदेशी आणि सर्व पदाधिकारी, आपल्या सर्वांना माझा दंडवत प्रणाम.
पुण्याचे
मागच्या वेळेस या ठिकाणी आपण
पुण्याचे
हा पुण्यावरून आलेले सर्वज्ञ सेवा वास्तविक मंडळाचे उपाध्यक्ष आपले दिलीप दादाजी काळे, आपलं सर्वांचं स्वागत. मागच्या वेळेस या ठिकाणी आपला पूर्वी या प्रकरणावरती विषय होता आणि त्या पूर्वी प्रकरण आपल्याला बाबांसमोर सांगायचं होतं की आपल्याला ते पूर्वी प्रकरण कसं समजलेलं आहे. मागच्या वेळेस तो आज तो प्रयत्न आपण मागच्या वेळेस केला होता. आज आपण अन्यायव्यावृत्ती हा विषय घेतलेला आहे. हे बाबांसमोर आपल्याला आता सांगायचं आहे. आपल्याला अन्यायव्यावृत्ती प्रकरण किती समजलेलं आहे, कशा पद्धतीने समजलेलं आहे, त्यामध्ये कुठल्या कमतरता आहे, ते दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रामध्ये बाबा सविस्तर आपल्यासमोर आपल्याला सर्वांना ते सांगणार आहे. तर आज या ठिकाणी हा अन्यायव्यावृत्ती विषय मी जेव्हा बोलत होतो आणि त्या बोल बोलण्यासाठी उभं राहिलो त्यावेळेस मी बसून विचार करत होतो की समाजामध्ये आज जी काही परिस्थिती चालू आहे ती किती भयंकर परिस्थिती चालू आहे. जर कदाचित माझ्या जीवनामध्ये हा परधर्म आला नसता आणि परमेश्वराच्या ब्रह्मविद्या ज्ञानातून या अन्यायव्यावृत्ती प्रकरणातून मला बोध झाला नसता की देवता वेगळा आहे आणि परमेश्वर वेगळा आहे, हे जर मला कधी समजलं नसतं तर आज ज्या ठिकाणी आपण रोज पेपरमध्ये, टी व्हीमध्ये, मोबाईलमध्ये ज्या काही बातम्या येतात त्या बातम्यामध्ये बघत असतो की काय काय घटना घडत आहे. कालच एक घटना घडली एका ठिकाणी, चेंगराचेंगरीमध्ये कितीतरी लोकांचा जीव गेला. ते कार्यक्रम आपल्याला तो सर्व बातमी आपल्यापर्यंत पोचलेली आहे आणि त्या ठिकाणी ते लोक धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. प्रत्येकाची श्रद्धा असते, प्रत्येकाला वाटतं आपल्या जीवनात काहीतरी देवधर्म, काहीतरी धार्मिकता घडली पाहिजे, आपल्याला काही पुण्याचा लाभ झाला पाहिजे, आपल्या हातून काही पाप जे घडले ते पापाचा नाश आपल्या हातून झाला पाहिजे. त्यासाठी प्रत्येक जीव आपल्याला जे मिळालेलं ज्ञान आहे त्या ज्ञानाप्रमाणे प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. प्रत्येकजण ते पाप कमी करण्याचा, पुण्य अधिक जोडण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतरून काहींना दुर्घट असे प्रसंग त्यांच्यावरती ओढत असतात, काहींचे जीवसुद्धा जात असतात. मागे एका ठिकाणी एका बाबाच्या कार्यक्रमामध्ये बाबाच्या दर्शनासाठी सर्व पळत सुटले आणि तिथे सुद्धा चेंगराचेंगरी होऊन कितीतरी लोकांचा जीव गेला होता. मी तर पेपरमध्ये वाचतो ना तेव्हा कधी कधी मी सुन्न होत असतो की एखाद्या कार्यक्रमावरनं, देवतेच्या काही धार्मिकतेच्या कार्यक्रमावरनं जेव्हा लोक येत असतात आणि आल्यानंतरून रस्त्यातच त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि कितीतरी लोकांचा जीव जात असतो. तर ह्या गोष्टी जेव्हा मला ऐकतो तेव्हा मला त्याचं खूप दुःख होतं आणि कुठेतरी मनाला एक समाधान आहे की देवा तुमच्या असीम कृपेने कोणाला तरी निमित्त करून आपण मला हे ब्रह्मविद्या कळवली आणि यातून ह्या अन्यायवृत्ती प्रकरणातून देवता वेगळा आहे, परमेश्वर वेगळा आहे परमेश्वर भक्तीचं मोल कसं आहे, देवता भक्तीचं मोल कसं आहे, हे जर मला कदाचित समजलं नसतं तर या गर्दीत कुठेतरी मी सुद्धा असतो आणि कुठेतरी मी चेंगराचेंगरीमध्ये सापडलो असतो, कर्मकांडामध्ये सापडलो असतो, जादूटोण्यामध्ये अडकलो असतो, कितीतरी विकल्पजनित गोष्टीमध्ये मी अडकलो असतो. माझ्या जीवनामध्ये कितीतरी अस्वस्थता असते, मी कितीतरी प्रकारचे जे करायला नाही पाहिजे असे कर्म मी या अज्ञानामुळे अन्यथा ज्ञानामुळे मी केले असते. कारण जोपर्यंत आपल्याला ज्ञान होत नाही, कळत नाही, जाणीव होत नाही, तोपर्यंत आपण योग्य रस्त्याने जाऊ शकत नाही. आपल्या जीवनामध्ये आपण एखादं ध्येय घेतलंय की आपल्याला एखाद्या ठिकाणी फिरायला जायचंय, तर फिरायला जायचंय, समजा आपल्याला नेपाळला जायचं असं आपण ठरवलं तर आपण त्याविषयी सर्व ज्ञान घेत असतो की मला नेपाळला जाण्यासाठी पासपोर्ट लागेल की नाही, मला बसने जाणं सोपं राहील की ट्रेनने जाणं सोपं राहील की विमानाने जाणं सोपं राहील, आणि त्या सर्व गोष्टी आपण माहिती करून घेतो आणि तिथे कुठे फिरायचं, कुठे राहायचं, तिथली करन्सी कशी आहे, तिथले नियम काय आहे, हे सर्व आपण माहिती करून घेतो आणि मग आपण तो प्रवासाला सुरुवात करत असतो. पण आपल्या जीवनामध्ये अध्यात्माच्या प्रवासात आपण अशी कुठलीही माहिती करून न घेता आपण आपल्या अध्यात्मात करत असतो, अध्यात्म आपण हे करत पुढे जात असतो. आपण आज समाजामध्ये अशी पद्धत राबवायला आपण सुरुवात केली, आपल्याला वाटतं आपण प्रपंच करतो, आपल्याकडे भरपूर पैसे अडके येतात आणि त्या पैशा अडक्याने आपण प्रपंच करा आणि आपल्याला जी काही धार्मिक अडचण येईल तर कोणाला तरी आपण धार्मिक त्याचा जबाबदारी दिलेली आहे, ते एक विशिष्ट वर्गाला आपण जबाबदारी दिली, त्यांनी ते धर्म अभ्यासावा आणि त्यांनी तो धर्म आम्हाला सांगावा आणि त्या पद्धतीने महिन्यातून, सहा महिन्यातून किंवा वर्षातून आम्ही ती धार्मिकता फक्त ती धार्मिक क्रिया करू. आपल्याला याची जाणीव नाही आहे की ज्यांना आपण ती जबाबदारी दिली ते आपल्याला ज्ञान खरं सांगता की खोटं सांगतात, योग्य सांगता की अयोग्य सांगतात, त्याच्याने आपलं हित होईल का अहित होईल, आपल्याला खरंच पुण्य लाभेल का उलट आपल्या माथी अजून पाप लागेल, याचा आपण विचारच करत नाही. आपल्याला वाटतं की ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले ते खरं आहे, कारण आपण त्यांच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवतो. आपल्याकडे वेळ नाही, स्वतः समजून घ्यायचं नाही, स्वतः अभ्यास करायचा नाही आणि आपण जे काही पैसे मिळवतो आपल्याला वाटतं आपण पैसे दिले आणि त्या पैशातून आपलं कार्यक्रम होत असतो. आताच आठ दिवसापूर्वी माझ्या एका ठिकाणी मी फ्लॅट घेतलेला आहे आणि तिथे एका व्यक्तीला धार्मिक कार्यक्रम करायचा होता पार्किंगमध्ये, तर बिल्डिंगच्या बाकीचे जे काही तिथे लोक होते त्या चेअरमनकडून त्यांनी परमिशन घेतली की बुवा आमच्या घरी लग्न आहे आणि आम्हाला एक धार्मिक कार्यक्रम करायचा आहे. मी ग्रुपवरती तो मेसेज वाचला, म्हटलं लग्न आहे आणि धार्मिक कार्यक्रम करायचा, म्हटलं चांगली गोष्ट आहे. त्यांनी विचारलं होतं कोणाला काही अडचण असेल तर त्याच्यावर रिप्लाय द्या. मी काही रिप्लाय दिला नाही. म्हटलं ज्याला जे ज्ञान आहे, ज्याला जे भेटले त्या पद्धतीने तो धार्मिक काम करतोय, तर आपण त्याला कशाला काही हे करायचं. आणि एक काम निघालं, मला तिथे जायची वेळ आली. मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा त्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये दोन बकरे बांधलेले होते आणि मी ते बाकीचे लोक मंडपची तयारी करत होते. तर मग मी गेल्यानंतर त्यांना विचारलं, का हो तुम्ही तर सांगितलं धार्मिक कार्यक्रम करायचा आहे. हा ना म्हणे, हे काय धार्मिकच कार्यक्रम चालू आहे ना, मंडप टाकलेला आहे, आता संध्याकाळी जागरण गोंधळ आहे, एका बकरा आणले म्हणे, आता याचं हे करून आता मस्त नैवेद्य दाखवायचं आहे. म्हटलं दादा अरे तू धार्मिक कार्यक्रम करायला चालला आहे की कोणाला मारायला चालला आहे? अहो तुम्ही असं कसं काय बोलता म्हणे. म्हटलं काय झालं? तो म्हणे अहो सगळेच लोक करता. अरे म्हटलं कोणाचा जीव घेऊन त्या एखाद्या देवतेला नवस दाखवून आणि तू ह्या लोकांना खाऊ घाल, हा खरंच धार्मिक कार्यक्रम होईल का? पण जीवाच्या ठिकाणी अज्ञान आहे. परंपरेगत आपल्याला जे काही सांगण्यात आलंय आपण त्याच्या बाहेरच जात नाही. जसं आपल्या धर्मामध्ये आपल्याला रुमण्याचा दृष्टांत माहिती आहे की एक बाबा असतात, ते दुधाचं महत्त्व सांगतात आणि दुधाचं महत्त्व सांगितल्यानंतरून एक आंधळा असतो मुलगा, त्याला पण दूध दुधाचं महत्त्व ऐकल्यानंतर दूध पिण्याची इच्छा होती, दुधाला समजून घेण्याची इच्छा होती. मग ते विचारतात त्या वडिलांना की दूध कसं आहे. आता तो आंधळा आहे, त्याला दूध कसं आहे कसं सांगायचं? मग त्यांनी सांगितलं दूध पांढरं आहे. परत त्यांनी प्रश्न विचारला की पांढरं ते कसं आहे? मग त्यांनी सांगितलं बगळ्यासारखं आहे. आता बगळा त्यांनी बघितलेलं नाही. मग त्याला त्यांनी परत प्रश्न विचारला बगळा तो कसा आहे? मग यांनी आपला हात वाकडा करून दाखवला आणि सांगितलं की हे बघ बगळा असा आहे. आणि हे हात वाकडा केल्यानंतर त्यांनी तो हाताला स्पर्श केला आणि त्यांनी ते अन्यथा ज्ञान, ते चुकीचं ज्ञान डोक्यात घुसून घेतलं. आणि जेव्हा एक दिवस तो आपल्या शेतामध्ये जे अवजारं ठेवले होते तिथे गेला आणि तिथे त्याला ते रुमणं भेटलं आणि त्याला आठवलं की दूध आपण ऐकलं होतं, दुधाचं महत्त्व ऐकलं होतं आणि दूध हे आता हे रुमणं म्हणजे हे दूध आहे आणि ते प्यायला लागला तो. त्या रुमण्याला दूध समजून प्यायला लागला, त्याच्या हिरड्या फुटल्या, रक्त निघायला लागलं आणि रक्ताने त्याचं तोंड पूर्ण माखलं. रस्त्याने जाणारा एक शहाणा व्यक्ती तिथून आला, त्याने पाहिलं की अरे हा काय करतोय. मग त्याला त्याला विचारलं का रे तू हे काय करतोय? म्हणजे मी दूध पितोय. अरे म्हणे हे दूध नाही आहे, हे रुमणं आहे. तसंच झालं, मी त्या व्यक्तीला सांगतो तुझे हे काय जीव इथे मारणार आहे, हिंसा करणार आहे, ही धार्मिकता नाही आहे, हे चुकीचं आहे. पण त्यांनी सांगितलं नाही आमच्या परंपरेत आम्हाला असंच सांगितलेलं आहे. हे अज्ञान, हे अन्यथा ज्ञान आपल्याला पापाला पुढे न्यायला, नरकात न्यायला, सर्व याला कारणीभूत होत असतं. म्हणून जीवनात आपल्याला बाबाजींनी सांगितलं की तुम्ही गांभीर्य कशामध्ये ठेवलं पाहिजे, तुम्ही जास्तीत जास्त कुठल्या गोष्टीसाठी प्रयत्न केला पाहिजे, ज्ञान घेण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. काल जेव्हा आम्ही सत्संगात गेलो, बाबांनी सगळ्यांना बोलले की तुम्ही ज्ञान घ्या, कोणाला देव पाहिजे त्याच्यासाठी तळमळ करा, अभ्यास करा, हे करा ते करा. पण जरी कोणाला देव नाही पाहिजे, पण ह्या समाजाची व्यवस्था, ही सृष्टीची व्यवस्था कशी आहे, कोण नेमकं कोणाला काय म्हणावं, कोणाला काय म्हणावं, म्हणजे आचार्य आपले म्हणतात की कमीत कमी एक आचार्य म्हणून तरी तुम्ही हे ज्ञान, ब्रह्मविद्या ज्ञान समजून घ्या. जेव्हा तुम्हाला हे समजेल तेव्हा तुम्हाला कळेल की याचं मोल किती आहे.
प्रत्येकाला देव पाहिजे आहे आणि प्रत्येकाला वाटतं मिळावा, पण त्यासाठी भरपूर वेळ द्यावा लागतो, कष्ट घ्यावं लागतात. पण काही काहींना वाटतं की आम्हाला देव नाही पाहिजे, पण देवा देव भेटेल किंवा नाही भेटेल ही पुढची गोष्ट आहे, पण कमीत कमी हे ब्रह्मविद्या ज्ञान आहे आणि ह्या ब्रह्मविद्या ज्ञानात आपल्याला कसं यथार्थ ज्ञान सांगितलेलं आहे, कशी सृष्टीची रचना होती, कसे सृष्टीमध्ये जीव असतात, कशा देवता असतात, कसा प्रपंच आहे, कसा परमेश्वर आहे, याचं एक आपल्याला आचार्य म्हणून तरी आपण हे समजून घेतलं पाहिजे. यासाठी आचार्यांनी सांगितलं की हे ब्रह्मविद्या ज्ञान समजून घ्या. जर कदाचित मी हे ब्रह्मविद्या ज्ञान समजून घेतलेलं नसतं तर तुम्हाला सांगतो, आज माझं वय पंचेचाळीस आहे, पण मी वयाच्या विसाव्या वर्षी जी परिस्थिती त्या व्यक्तीच्या हाताने होत होती ना, तीच परिस्थिती वयाच्या अठराव्या एकोणाविसाव्या वर्षी माझ्या हातून सुद्धा झालेली आहे. आज मला त्या गोष्टीचं खूप दुःख होतं, पश्चाताप होतो आणि होऊन गेलेल्या गोष्टीवरती आपण काही करू शकत नाही, कारण देवाने सांगितले बाई क्रियेसी अनुतम पुनश्चरण, कारण ती क्रिया होऊन गेली, आपल्या हातून हिंसा होऊन गेलेली आहे. मीही कधीतरी जागरण गोंधळात घरी स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी मांस आणून खाल्लं, तेव्हा अज्ञान होतं, मला वाटायचं ही खाणं म्हणजेच आपला धर्म आहे. पण आज ज्ञान जाणीव झाल्यानंतर त्या गोष्टीचा पोळ होतो, दुःख होतं अंतःकरणामध्ये. याच्या व्यतिरिक्त आपण काही करू शकत नाही, पण त्याचा पोळ देवाने आपल्याला करायला लावला आहे, ते कर्म आपले नासून जाणार आहे. म्हणून ज्ञानाची आपल्याला सगळ्या गोष्टींसाठी गरज आहे. तुम्हाला सांगतो, पूजनीय आचार्य श्री, आत्ताच आपण प्रकरण वश ऐकलं की पूजनीय आचार्य श्री जेव्हा संगमेश्वरला आले त्यांना श्रीप्रभू बाबांचं सन्निधान लाभलं. सहा महिने त्यांच्या लीळा क्रीडा त्यांनी बघितल्या. पूजनीय आपले सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचंही सन्निधान आचार्य श्रींना लाभलं, त्यां स्वामींच्याही लीळा क्रीडा त्यांनी बघितल्या होत्या. त्याचप्रमाणे पूजनीय दादोसांचंही सोबत काही दिवस आचार्य श्री होते, पण आचार्य श्रींना अजून बोध झालेला नव्हता. मी तुम्हाला सांगितलं, प्रत्येक जीव अज्ञान असतो, अज्ञानामध्ये चुकीचे कर्म आपण प्रत्येकजण करत असतो. तसं पूजनीय आचार्य श्री तेव्हा ब्रह्मविद्या ज्ञानापासून वंचित होते, त्यांना बोध नव्हता. आणि आचार्यांच्या बाबतीतही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आचार्य बी पूर्वश्रमीमध्ये कसे होते. पण जेव्हा आचार्य श्री ह्या देवासोबत, दोन्ही देवासोबत लीळा क्रीडा त्यांनी बघितल्या, दादोसांसोबत उठले आणि त्यांची ती बोध देण्याची वेळ आता आली होती, म्हणून स्वामींनी बाईसांना सांगितलं की दादोसांसोबत जे ब्राह्मण आलेले श्री नागदेव आचार्य त्यांना बोलवा आमच्या भेटीला. आणि आचार्य श्री आले, दंडवत घातले, भेटीचा विधी सारला, देवाजवळ बसले. बसल्यानंतर स्वामींनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही श्रीप्रभू बाबा पाहिले का? हो म्हणे, मी श्रीप्रभू बाबा पाहिले. त्यांच्या लीळा क्रीडा पाहिल्या का? हो म्हणे बाबा, मी त्यांच्या लीळा क्रीडा पाहिल्या. स्वामी म्हणतात त्यांच्या लीळा तुम्ही आम्हाला सांगा.
त्यावेळेस आचार्य श्री म्हणतात, जी जी त्या अमोघ लीळा आहे त्या लीळा मी तुम्हाला कशा सांगू? स्वामी म्हणतात ते काही नाही, तुम्हाला त्यांच्या लीळा सांगावंच लागेल आम्हाला. मग आचार्य श्रींनी ज्या आठवणीतल्या काही लीळा आहे त्या लीळा सांगितल्या की श्री प्रभू बाबा पश्चात पारी उठतात, कसे वेडे करतात, कसे पाच पिंपळकडे खेळायला जातात, कसे श्री प्रभू बाबा दोन्ही ओ ओळीमध्ये बाजार ओळीमध्ये लीळा क्रीडा करतात, पदार्थांशी खेळ करतात, ह्या सर्व आठवणीतल्या लीळा आचार्य श्रींनी सांगितल्या. मग आता देवाला त्यांना न्यायचं होतं बोधदातृत्राकडे, कारण ती वेळ आता ती आली होती, आचार्य श्रींना बोध देण्याची वेळ आली होती. त्यामुळे स्वामींनी विचारलं की श्री प्रभू बाबा पाहिले, त्यांच्या लीळा क्रीडा पाहिल्या, तुम्ही आमच्याही जवळ राहिले, आमच्याही लीळा क्रीडा पाहिल्या, आता सांगा म्हणे दादोसांमध्ये श्रीप्रभू बाबांमध्ये आणि आमच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो? आचार्य श्रींनी ह्या गोष्टीला गांभीर्याने घेतलं नाही, पूर्ण विचार करून त्यांनी उत्तर दिलं नाही, कारण त्यांना बोधच नव्हता. जसं आपण पूर्वी चुकलोय ना, तसं आचार्य श्री बोध नसल्यामुळे त्यांनी सांगितलं की काही नाही जी, मी समान मानतो, दादोसांना मी देवासारखा समजतो, तुम्हालाही देव मानतो आणि श्रीप्रभू बाबांना देव मानतो. पण बाजूला ज्या बसलेल्या होत्या ना बाईसा, त्या ज्ञानी भक्त नव्हत्या, त्या प्रेमी भक्त होत्या. आणि ज्ञानी भक्ताला ज्ञानातून फक्त कळतं की हे परमेश्वर कसे, पण जो प्रेमी भक्त असतो ना त्याला प्रत्यक्ष ईश्वराच्या मूर्तीमध्ये ईश्वर स्वरूपाचं दर्शन असतं. आणि पूजनीय बाईसांना तीन वेळा स्वामींच्या श्रीमूर्तीमध्ये ईश्वर स्वरूपाचं दर्शन होत होतं. जेव्हा तीन वेळा म्हणजे प्रत्यक्ष ईश्वर स्वरूपाचं दर्शन पूजनीय बाईसांना झालेलं आहे आणि ते ऐकताय की दादोस दादोस हा एक जीव होता, श्रीप्रभू बाबा हे निर्गुण ब्रह्म आणि स्वामी श्रीचक्र परब्रह्म परमेश्वर अवतार, हे प हे ऐकल्यानंतर त्या पूजनीय बाईसांना ते कसं सहन होणार? आणि आचार्य श्रींना आपल्याला आणि दादाने सांगितलं की कशा पद्धतीने त्यांना बोलले बाईसा. आणि ते झाल्यानंतर मग स्वामींनी त्यांना सांगितलं की कुठे परब्रह्म परमेश्वर निर्गुण परब्रह्म परमेश्वर अवतार श्रीप्रभू बाबा, कुठे हे महात्मे दादोस आणि कुठे आम्ही. स्वामी जीव उद्धरण व्यसनी अवतार आहे, दादोस हा एक जीव आहे. आणि यावरती मग स्वामींनी त्यांना अन्यायव्यावृत्ती निरूपण केली. ही अन्यायवृत्ती प्रकरण निरूपण केल्यानंतरच त्यांना कळालं की कसे दादोस हे जीव आहे, मी कसा जीव आहे, कसे श्री प्रभू बाबा हे परमेश्वर अवतार आहे, स्वामी श्री चक्रधर महाराज हे कसे परमेश्वर आहे. स्वामींनी सांगितलं कर्मभूमीच्या देवता होती परी परमेश्वर नव्हती. म्हणजे या सृष्टीमध्ये ज्या कर्मभूमीच्या देवता आहे, आता आपण सर्वांनी ते ऐकलेले, पण आचार्य श्रींनी ते ऐकलेलं नव्हतं. स्वामींनी त्यांना नऊ थोवे पूर्ण सांगितले का कर्मभूमीच्या देवता आहे, त्या देवता होती परी परमेश्वर नव्हती. पण देवतेच्या ठिकाणी आपण ऐकलेले ज्ञान, सुख, सामर्थ्य, ऐश्वर पंचप्रकार असतात आणि परमेश्वराच्या ठिकाणीही पंचप्रकार असतात. मग हे पंचप्रकार देवतेच्या ठिकाणी पण आहे आणि परमेश्वराच्या ठिकाणी आहे, पण असे कोणते गोष्टी देवतेकडे नाही आहे आणि त्या परमेश्वराकडे आहे, तर जीवाला ज्ञान प्रेम देऊन त्या उद्धरू शकत नाही, त्या स्वतःही उद्धरू शकत नाही, त्या स्वतःही मुक्तीला जाऊ शकत नाही आणि कोण्याही जीवाला त्या मुक्तीला नेऊ शकत नाही. पण त्या देवता आहे, त्या परमेश्वर नाही आहे. मग त्यानंतर त्याच्या पुढच्या देवता सांगितल्या की अष्टदेव योनी देवता होती परी परमेश्वर नव्हती. म्हणजे अष्टदेव योनीच्या देवता आहे, खालच्या देवतेपेक्षा ह्या देवता पंचप्रकारांनी अधिक आहे. त्यानंतर स्वरूप मर्यादा सुद्धा त्यांच्याकडे अधिक आहे, सामर्थ्य सुद्धा त्यांच्याकडे अधिक आहे, पण त्या सुद्धा देवता परमेश्वर नाही. असं करत करत स्वामींनी त्यांना चैतन्य देवता होय परी परमेश्वर नव्हे इथपर्यंत आणलं. जेव्हा आचार्य श्रींनी ऐकलं की चैतन्य पर देव म्हणजे चैतन्य देवता आहे पण ती सुद्धा परमेश्वर नाही आहे, मग त्यांना उत्सुकता ताणली की परमेश्वर कोण आहे. त्यावेळेस स्वामींनी त्यांना हे बोध दातृत्व केलं की चैतन्य पर ब्रह्म, चैतन्याच्या पलीकडे परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहे. आणि त्यानंतर अन्य व्यावृत्तीनंतर युग धर्म, विद्यामार्ग, संवार, संसरण असे पाच प्रकरणाचं निरूपण झालं. आणि हे निरूपण झाल्यानंतर आचार्य श्रींना बोध झाला की आत्तापर्यंत ज्या दादोसांना मी देवा समान समजत होतो तर ते एक जीव आहे, मी एक जीव आहे, स्वामी हे परमेश्वर अवतार आहे, श्रीप्रभू बाबा हे निर्गुण परब्रह्म परमेश्वर अवतार आहे. हा बोध त्यांना झाला. त्या दिवसापासून त्यांच्यामध्ये जमीन आसमानचा बदल झाला. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत स्वामींच्या सेवेत ते राहायचे. का बदल झाला? त्यांना परमेश्वर अवतार कोण हे कळालं. नुसतं परमेश्वर अवतार कळालं नाही तर किती युग किती असतात, कोणत्या युगाचा धर्म कोणता असतो, अधर्म कस कोणता असतो, विद्या कोणत्या असत्या, या सृष्टीची रचना कशी होते, या सृष्टीचा संहार कसा होतो, हे सगळं कळालं त्यांना. हे ब्रह्मविद्या ज्ञानाने कळालं. आपले जे पूजनीय दायंबाबद्दल आपण ऐकत असतो ते सुद्धा अज्ञान होते. स्वामींजवळ ते उठायचे बसायचे, कारण स्वामी सांगतात उद्धरण प्रकरणामध्ये की परमेश्वर सृष्टीमध्ये अवतरतात, पण कसे अवतरतात? मनुष्यवेशधारी होतात. मनुष्यवेश धारण केलं म्हणजे मनुष्यासारखं होऊन यावं लाग येतात परमेश्वर या सृष्टीमध्ये. जेव्हा परमेश्वर या सृष्टीमध्ये मनुष्यवेशधारी होऊन येतात, साहजिकच परमेश्वर जेव्हा मनुष्यवेशधारी होऊन येतात असं म्हटल्यानंतर दायंबा दिसायला सुंदर होते आणि स्वामी तर श्रीमूर्ती बत्तीस लक्षणी होती. साहजिकच दायंबांना बोध नाहीये, परमेश्वर कोण, देवता कोण यातला काही फरक माहिती नाहीये.
दायंबांना वाटायचं की मी स्वामींसारखा दिसतो, मी स्वामींसारखा चालू शकतो, मी स्वामींसारखा बोलू शकतो, स्वामी तर माझ्यात काय फरक आहे. आणि हा भाव स्वामींनी जाणला. त्यांची सुद्धा बोध दातृत्वाची वेळ आली आणि स्वामींनी एकदा दोनदा त्यांना प्रश्न केले की तुम्ही आमच्यासारखे उठतात, जी जी ते तेव्हा कधी, तुम्ही आमच्यासारखे चालतात, जी जी ते तेव्हा कधी. एकदा स्वामींनी त्यांना स्थिती दिली आणि त्या स्थितीमध्ये ते स्वामींसमोर डौलाने चालायला लागले. स्वामी म्हणतात तुम्ही आमच्यासमोर पानविडा खातात, डौलाने चालतात, मग जी जी ते आहे तर ते मला झालं असं समजा, म्हणजे मी तुम्ही जसे परमेश्वर तसं मीही परमेश्वर आहे असं तुम्ही समजा. त्यावेळेस स्वामींनी त्यांना सांगितलं की अरे बाबा तुम्ही जे म्हणताय ना ते तसं नाही आहे. मग स्वामींनी त्यांना पहिले प्रपंचातल्या काही वस्तूंचं उदाहरण दिलं. पहिले त्यांना सांगितलं दूध आणि ताक, हे दूध ही पांढरं असतं आणि ताकही पांढरं असतं, दिसायला दोन्ही समान आहे, पण दुधाची जे गुण आहे, दुधाचे जे काही वैशिष्ट्य आहे ते ताकामध्ये असेल का? तर त्या दायंबांच्या लक्षात आलं की अरे कुठे दूध आणि कुठे ताक, म्हणजे त्या ताकात आणि दुधामध्ये खूप फरक आहे. त्यानंतर स्वामींनी सांगितलं, त्यांना पुढे परत नेलं. आता स्वामींना त्यांना पुढच्या बोधापर्यंत न्यायचंय. हळूहळू काही सृष्टीतले उदाहरणं, प्रपंचातले काही उदाहरणं दिले की बेगडही पिवळं, सोनंही पिवळं. आता हे रोज बघितलेल्या वस्तू त्यांच्या लगेच लक्षात आल्या की बरोबर आहे, बेगड तर काहीच किंमत नाही बेगडाला, पण सोन्याला किती किंमत आहे. आज आपल्यालाही प्रत्येकाला माहिती आहे, आपल्यासमोर लोखंड आणि सोनं ठेवलं तर आपल्याला लगेच कळेल की अरे सोन्याची किती किंमत आहे. त्यानंतरून वाघही लोईवा, पतंगही लोईवा, अरे पतंग कुठे आणि वाघ कुठे, त्यांच्या लक्षात आलं. आणि मग स्वामी म्हणतात की कुठे कर्मभूमीच्या देवता आणि कुठे अष्टदेवनेच्या देवता, त्यांच्यामध्ये किती अंतर आहे. ते म्हणतात महद अंतर आहे. मग अष्टदेवने देवता अंतराळ देवता किती अंतर आहे, महद अंतर आहे. आणि मग विश्वदेवता आणि चैतन्य किती अंतर आहे, म्हणजे महद अंतर. आणि चैतन्य परब्रह्म परमेश्वर तो देव श्री चक्रधर, त्याच्यामध्ये या देवतेमध्ये किती अंतर आहे. आणि त्यांची उंची वाढवत वाढवत नेली आणि त्यांना लक्षात आणून दिलं की या सृष्टीमध्ये एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता आहे आणि त्या देवतेंच्या पलीकडे परमेश्वर आहे. हे श्रेष्ठत्व त्यांना या अन्यव्यावृत्ती प्रकरण निरूपण केल्यामुळं कळालं. जसं पूजनीय आचार्यांना, पूजनीय दायंबांना, पूजनीय माईम भट्टांना सुद्धा बोध द्यावा लागला. कारण पूजनीय माईम भट्टांनी जेव्हा स्वामींची भेट घेतली, स्वामींची शास्त्र चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी एक प्रश्न विचारला की ह्या सृष्टीमध्ये देवता आहे, मग ह्या देवता ह्या नेमका काय आहे की लोक ह्या देवतेला कोणी परमेश्वर म्हणतात. त्यावेळेस स्वामींनी त्यांना हत्तीचा दृष्टांत सांगितला आणि त्याचंही आपलं चिंतन झालेलं पाहिजे. त्या हत्तीच्या दृष्टांतामध्ये त्यांनी सांगितलं की हत्तीचा हा एक एक अवयव असतो, तसे ह्या देवता परमेश्वराच्या एक एक शक्ती आहे आणि या शक्ती सर्व अवयवाने युक्त जो हत्ती होतो तसं ह्या सर्व शक्तीने युक्त परमेश्वर होत असतो.
जोपर्यंत आपल्याला ब्रह्मविद्यामध्ये आपण जाणार नाही, हे अन्यायव्यावृत्ती प्रकरण आपण अभ्यास स्वतःसाठी, स्वतःच्या आत्महितासाठी समजून घेणार नाही आणि जोपर्यंत आपल्याला बोध होणार नाही तोपर्यंत आपण योग्य रस्त्यावर जाऊ शकत नाही. एक दिवस स्वामींच्या दर्शनाला घुईनायक आले, दंडवत घातले, श्रीचरणा लागले, भेटीचा विधी सारला, बसले आणि बसल्यानंतर त्यांनी देवाला प्रश्न केला, जीजी हा जो जीव काही कर्म करतो ह्या कर्माची गती किमपर्यंत, कुठपर्यंत माणसाला हे कर्म घेऊन जात असतात. मी सहजच विचार केला की आपण कधी साधू संतांच्या भेटीला जात असेल किंवा मित्र मित्र भेटत असेल, कधीही आपण शास्त्रचर्चा करत नाही. पण हे हा जो भक्त आहे तो थोडा वेगळा होता. यांनी इतकी स्वामींशी शास्त्रचर्चा केली की आपल्याला त्याच्यामधून कर्माचं पूर्ण सिद्धांत त्यांनी क्लिअर करून टाकला आणि स्वामींनी सुद्धा अशी कोणती गोष्ट बाकी ठेवली नाही की नंतर आपल्याला एखादा त्याच्यावरती कर्मावरती प्रश्न विचारायला लागेल. त्यावेळेस स्वामींनी जेव्हा हा त्यांनी प्रश्न विचारला की या कर्माची गती किमपर्यंत, त्यावेळेस स्वामींनी सांगितलं कर्म वसे जीव सकळी पावे एक वांचून, कर्माने तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल एक वांचून. तेव्हा घुईनायकांनी विचारलं, जीजी सकळ ते कवन आणि एक ते कवन. त्यावेळेस स्वामींनी सांगितलं चैतन्यापासून तर यक्षिणीपर्यंतच्या ह्या एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष देवता आहे, ह्या सर्व देवतांच्या विद्या, ह्या देवतांची फळप्राप्ती तुम्हाला होईल, पण ह्या कर्माने तुम्हाला चैतन्य पर परमेश्वराची प्राप्ती तुम्हाला होणार नाही. आणि ह्या चैतन्य पर परमेश्वराची प्राप्ती ही कशी नित्य आणि शाश्वत आहे आणि ही कर्माने कशी होणार नाही याच्यावरती बरीच चर्चा झाली. मी भविष्यात कधी वेळ भेटला तर त्याविषयी बोलेन. आजचा माझा विषय अन्याय व्यावृत्ती. जोपर्यंत अन्याची व्यावृत्ती करत नाही तोपर्यंत पराची प्रतिष्ठा होत नाही. स्वामींना आपण परब्रह्म परमेश्वर म्हणतो, पण स्वामींच्या एक एक शक्तीचा जेव्हा तुम्ही अभ्यास कराल आणि ह्या सर्व शक्ती युक्तीने युक्त परमेश्वर आहे हे जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा आपल्याला त्या परमेश्वराचं महत्त्व आपल्या हृदयात प-, प्रकटणार आहे आणि मग आपण त्याविषयी सिरियस होणार आहे. आपल्या ह्या प्रपंचातून, ह्या मोहममतेतून, आपल्या ठिकाणी असलेल्या दोषातून आपण बाहेर पडण्याचा विचार करणार आहे. आणि परमेश्वर ह्या सृष्टीमध्ये ह्या जीवाचा उद्धार करण्यासाठीच आणि ह्या जीवाला ज्ञान देण्यासाठीच येत असतात आणि त्यासाठी परमेश्वर या ब्रह्मविद्येच्या मार्फत आपल्याला ते ज्ञान देत असतात. जोपर्यंत आपण ह्या ब्रह्मविद्या ज्ञानामध्ये जाणार नाही, हे ब्रह्मविद्या ज्ञान समजून घेणार नाही. आता एवढा वेळ नाही की एकाच याच्यामध्ये तुम्हाला मी सर्व अन्यावृत्ती प्रकरण सांगावं. आता जेव्हा तुम्ही अन्यव्यावृत्ती प्रकरणाचा अभ्यासाला लागाल, जेव्हा पहिलं वचन येतं कर्मभूमीच्या देवता होती परी परमेश्वर नव्हती, तर आपल्याला पहिले कर्मभूमी म्हणजे काय, हे कर्मभूमी नेमकं कोणाला म्हटलंय तर हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. देवता शब्दाचा अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागेल. होती म्हणजे नेमकं काय होती, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आता जेव्हा आपण अभ्यासाला लागू तेव्हा कर्मभूमी आपण ऐकतो तर कर्मभूमी तीन प्रकारची आहे. ही जी जमीन आहे याला सुद्धा कर्मभूमी म्हटलेले आहे. त्यानंतरून मनुष्य देहाला सुद्धा कर्मभूमी म्हटलेले आहे. आणि ह्या कर्मभूमीमध्ये ज्या तेरा कोटी देवता असतात, आता मी अभ्यास केलेला आहे म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट संख्या सांगितली. ह्या कर्मभूमीमध्ये तेरा कोटी देवता आहे. या तेरा कोटीमध्ये साडेसात कोटी पुरुष देवता आहे, साडेसात कोटी स्त्री देवता आहे. ह्या आपल्याला देवता कळाल्या, मग ह्या देवतांना कर्मभूमीच्या देवता म्हटलेले आहे आणि यांची संख्या सांगितलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही आता ह्या वचनामध्ये जाल तर वचनाचा फक्त वचनाचा अर्थ येणार आहे, पण जेव्हा तुम्ही स्थळपोथीमध्ये जाल आणि ह्या कर्मभूमीच्या देवता होती परी परमेश्वर नव्हती याच्या जेव्हा तुम्ही टीका पक्षामध्ये जाल तेव्हा ह्या याच्यावरती ह्या एका वचनावरती चाळीस टीका आलेल्या आहे. म्हणजे चाळीस शंका केल्या आणि त्या चाळीस शंकेचं समाधान आपल्या पूर्वजांनी आपल्याला केलेले आहे. मी आता ते सर्व तुमच्या समोर सांगणार नाही, वेळेचं बंधन आहे, पण तुम्ही अभ्यासात जा आणि ते समजून घ्या. मग ह्या कर्मभूमीच्या देवता यांची संख्या किती, यांच्या ठिकाणी कोणतं सामर्थ्य असतं, ह्या स्त्री आणि पुरुष आहे, मग या मनुष्यासारख्या राहतात का, यांचं राहण्याचं ठिकाण कोणतं आहे, मग या सृष्टीमध्ये कुठं जाऊ शकतात, कुठं येऊ शकतात, हे सर्व डिटेल आपल्याला सांगितलेले आहे. आणि इतकं डिटेल एकदा आपल्याला समजलं तर आपल्याला याच्यामधून निघायला वेळ लागणार नाही. आणि याच्या कितीतरी पलीकडे परमेश्वर आहे. सगळ्याच अर्थाने, गुणाच्या अर्थाने, धर्माच्या अर्थाने, सामर्थ्याच्या अर्थाने, स्वरूपाच्या अर्थाने, सर्वच याच्याने अनंत अगाध असा परमेश्वर आहे. हे समजून घेतल्यानंतर जर एक देवतेच्या ठिकाणी एवढं सामर्थ्य आहे तर तो चैतन्यपर परमेश्वराच्या ठिकाणी किती सामर्थ्य असेल हे जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला शास्त्रात जावं लागेल, अन्यायवृत्ती प्रकरण अभ्यासावं लागेल. वेळेच्या अभावामुळे मी थांबतो. या ठिकाणी आपण मला संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. बोलताना काही चुकलं असेल तर क्षमा करा. दंडोत प्रणाम.